नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बदल्याबाबत सद्यस्थिती, एक हजार एकशे पंचेचाळीस शिक्षकांची ऑनलाईन पद्धतीने बदली, चाळीस शिक्षक विस्थापित, बदली प्रक्रियेत पुढील टप्पा विस्थापित शिक्षकांसाठी. जिल्ह्यातील शिक्षकांच्या जिल्हांतर्गत ऑनलाईन बदल्यांचा अंतिम टप्पा गुरुवारी रात्री पूर्ण झाला. यामध्ये शिक्षक संवर्ग चारमधील जिल्हा परिषद शाळांमधील तब्बल एक हजार एकशे अठ्ठ्या एकशे सत्त्याऐंशी शिक्षकांपैकी एक हजार एकशे पंचेचाळीस शिक्षकांची गुरुवारी उशिरा रात्री ऑनलाईन पद्धतीने बदली करण्यात आली. या बदल्यामुळे अनेक शिक्षकांचा दीर्घ प्रतीक्षेला आता पूर्णविराम मिळाला आहे. यात बदली प्रक्रियेत एकूण एकतीस मराठी आणि तीन उर्दू असे बेचाळीस शिक्षक उपस्थित झाले होते. सॉरी, एकोणचाळीस मराठी आणि तीन उर्दू शिक्षक असे बेचाळीस शिक्षक विस्थापित झाले होते झाले आहेत. या प्रक्रियेचा पुढील टप्पा विस्थापित शिक्षकांसाठी असणार आहे. संबंधित शिक्षकांना पोर्टलवर शाळांचा पसंतीक्रम भरावा लागेल, त्यानुसार त्यांना शाळा दिली जाईल. जर विस्थापित राऊंडमध्ये शाळा मिळाली नाही तर उपलब्ध रिक्त पदात त्यांचं ऑफलाईन समायोजन केलं जाईल. त्यानंतर सातवा आणि अंतिम टप्पा अवघड क्षेत्रातील जागा भरण्यासाठी असेल. या टप्प्यात जिल्ह्यातील सेवेत ज्येष्ठ पण बदली न झालेल्या शिक्षकांना अवघड क्षेत्रातील शाळांमध्ये पोस्टिंग दिली जाईल. यासाठी शाळेवरील सेवाकालाची अट राहणार नाही. यापूर्वी संवर्ग एक, संवर्ग दोन आणि संवर्ग तीनमधील शिक्षकांना शाळा निवडीचा पर्याय देऊन बदली प्रक्रिया पूर्ण करण्यात आली होती. अवघड व दुर्गम क्षेत्रातील काही जागा रिक्त राहिल्यास त्या जागा भरण्यासाठी आणखी एक फेरी आयोजित करण्यात येईल. या प्रक्रियेत शिक्षकांना बदलीसाठी तीस शाळांचा पर्याय निवडण्याची संधी देण्यात आली होती. तर बघा, आता जो पुढचा टप्पा आहे तो आता विस्थापित झालेल्या शिक्षकांचा राहील. म्हणजे विस्थापित म्हणजे ज्या शिक्षकांना तीस शाळापैकी एकही शाळा मिळाली नाही ते शिक्षक विस्थापित होतात, त्यांचा टप्पा राहील. त्यानंतर जर त्यात त्यानंतरही जर जिल्ह्यामध्ये काही अवघड क्षेत्रातील जागा रिक्त राहिल्या तर मात्र सेवेची अट अट नसलेल्या ज्येष्ठ शिक्षकांची सुद्धा जे बदलीपात्र नाहीत त्यांचीसुद्धा बदली होणार आहे, त्यामध्ये सेवेची अट राहणार नाही आहे. त्यानंतरच मग पुढे ऑर्डरचा प्र ऑर्डर कधी मिळणार हा प्रश्न सुटेल. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.